वाढोणा रामनाथ येथील इंडियन बँकेत लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी अशी गर्दी झाली आहे. महिला मंडळीच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे. सर्वच बहिणी आनंदित झाल्याने येणाऱ्या निवडणुकीत मुख्यमंत्री भावाची पाठराखण करणार का याचं उत्तर लवकरच मिळेल.
मावशी, आपण कुठून आले आहे? धर्मापूर. हा, तर तुम्ही आता या बँकेमध्ये आले आहे. ही बँक आहे इंडियन बँक. तर तुम्ही आता या बँकेमध्ये आले असता तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी योजना आता सध्या चालू आहे, तर अं, तुम्हाला किती रुपये मिळाले? तीन हजार रुपये मिळाले का? ही योजना कशी आहे महाराष्ट्र सरकार, चांगली आहे का? ठीक आहे, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
केवायसी अपडेट करण्यासाठी मोठी गर्दी बँकेत पाहायला मिळत आहे. सर्व बहिणींना पैसे आल्याने आठवडी बाजार तेजीत भरला. मार्केटमध्ये जान आली. असाच भाऊ राहो आणि बहिणीचे कल्याण हो अशी बहिणींना आशा आहे. महिलांच्या खात्यात पैसे आले. बँकेचा मेसेज आला, पण आधार खात्याला लिंक नसल्याने पैसे काढता येत नाही, म्हणून बँकेत गर्दी झाली आहे. बँकेत कर्मचारी उपस्थित नसल्याने गैरसोय होत आहे. ब्रांच मॅनेजरच्या हेकेखोरीपणामुळे कामकाज लांबत असून नागरिकांना याचा त्रास होत आहे. Nitin Nagrale, the sting operation news, Wadhona Ramnath.